वन परिक्षेत्र जालना उत्तर भोकरदन वन विभागामार्फत मेहगाव धावडा वन क्षेत्रात वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी चार कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले. त्यामुळे पाण्यासाठी होणारी वन्य प्राण्यांची भटकंती आता थांबणार आहे. मेहगाव धावडा या वन क्षेत्रात हरिण, रोही, ससे, लांडगे, कोल्हे, तरस, बिबटे, अस्वल आदी प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यंदा पावसाळ्यात अत्यल्प पाऊस झाल्यामुळे जानेवारी महिन्यातच विहिरी, नदी, नाले कोरडे पडले. त्यामुळे वन्य प्राणी आपली तहान भागवण्यासाठी भटकंती करत असल्याचं दिसून आले होते. या प्राण्यांच्या भटकंती दरम्यान कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी वन विभागाने चार पाणवठे तयार केले. गेल्या तीन वर्षापूर्वी या वन क्षेत्रात प्राणीप्रेमी आणि एका संघटनेतर्फे एक पाणवठा बांधला होता. त्या दरवर्षी पाणी टाकून प्राण्यांची तहान भागवली जात होती. परंतु यंदा सर्वत्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे हे यंदा पाणवठे बांधण्यात आले, त्याचा वन्य प्राण्यांना चांगला फायदा होणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.